नमस्कार, मी आशा मॅथ्यू डिसोझा, मदर वेलंकनी एज्युकेशन ट्रस्टच्या अध्यक्षा. मी आपणापुढे आज एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या आपल्या सर्व महाराष्ट्रीयन बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देते आणि आपल्याशी आपल्या जागर मराठी चॅनलवरून आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करते. आज एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली म्हणून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात येतो. एक मे रोजीचा जागतिक कामगार दिन म्हणून आपण सर्व महाराष्ट्रात पूर्ण संपूर्ण कामगार आपण कामगार दिन म्हणून साजरा करतो. एक मे हा महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन आहे. या दिवशी एकोणीसशे साठ साली तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. पंडितजींनी यशवंतराव चव्हाण यांच्या हाती महाराष्ट्राचा मंगल कलश दिला आणि नव्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाची जबाबदारी सोपवली. तसा महाराष्ट्र ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक वारसा फार मोठा आहे. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपासून देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत आणि त्यानंतरही देशाच्या प्रत्येक विधायक उपक्रमात महाराष्ट्राने हेरीहेरीने सहभाग घेतलेला आहे. प्राचीन संस्कृतीचा वारसा सांभाळतानाच देशाच्या विकासातही योगदान दिले आहे. खरं पाहता महाराष्ट्राचा धार्मिक वर्णन करताना राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज यांनी मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, राकड देशा, कणकर देशा, दगडाच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, पुचा फुलाच्याही देशा, अशा शैलीदार ओळी वापरलेल्या आहेत. श्रीपाद कृष्ण कोलटकरांनीही बहु अमोल सुंदर संपन्न की महाप्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा हे महाराष्ट्र गीत गाऊन महाराष्ट्राचा व्यक्तिमत्वाचा वेध घेतला आहे. महाराष्ट्राने आतापर्यंत साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती, नाट्य अशा विविध विविध चित्रपट, संगीत, सहकार, कृषी उद्योग, संगणक विज्ञान अशा विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतलेली आहे. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या योगदानाची जाणीव ठेवत वैभवशाली इतिहास जपत प्रगतीची नवनवी शिखरे पदाक्रांत करण्याचा निर्धार आपण करावयास हवा. खरं पाहता दरवर्षी आंतरराष्ट्रीय कामगार दिन किंवा जागतिक कामगार दिन हा जगभरातील कामगार चळवळीच्या गौरवासाठी पाळण्यात येणारा दिन आहे. मला असं वाटतं प्रत्येक वर्षी एक मे रोजी जगभरातील अनेक देशामध्ये हा दिवस राष्ट्रीय सुट्टीचा दिवस म्हणून पाळला जातो. खरं पाहता कामगार दिन कसा सुरू झाला? औद्योगिक क्रांतीतून झाल्यानंतर कामगारांना रोजगार मिळू लागला, परंतु त्यांचीही पिळवणूक होत गेली. कोणत्याही सुविधा न देता अल्प मजुरीच्या बदल्यास बारा ते चौदा तास राबवून घेतले जात होते. या विरोधात कामगार एकत्र आले व कामगार संघटनांनी संघटनाची निर्मिती झाली. प्रत्येक कामगाराला केवळ आठ तास काम करावे असा ठराव घेतला. परंतु या महाराष्ट्रामध्ये जे उद्योजक, व्यापारी, फॅक्टरी आणि विविध प्रकारचे जे कार्यक्षेत्र पार पाडतात ह्या लोकांनी कुणालाही न जुमानता नसल्याने मोठे आंदोलन उभारण्यासाठी ह्या कामगार संघटनांनी दोन आंतरराष्ट्रीय अधिवेशने झाली आणि त्यानंतर अठराशे एक्क्याण्णव पासून एक मे हा कामगार दिन पाळण्यास सुरुवात झाली. आणि कामगाराच्या प्रमुख मागण्या कोणत्या ह्या जर आपण बघायला गेलो तर कायद्याने आठ तासाचा दिवस, लहान मुलाला कामावर लावण्यावर बंदी, महिला कामगाराच्या कामावर मर्यादा, रात्रीचे काम व धोक्याचे काम यासाठी खास नियम, कायद्याने साप्ताहिक सुट्टी. आणि आपण बघतोच आता हे जेव्हा कायदे निर्माण झाले आणि आटोक्यात आले आणि याचे कॉन्स्टिट्यूशन लिहिलं गेलं, त्या वेळापासून आपण बघतो की कामगारांना कधीतरी वीकली, मग तो गुरुवार म्हणा, शुक्रवार म्हणा किंवा रविवार म्हणा, ही सुट्टी दिली जाते. आणि दुसरा नियम म्हणजे कामाचा मोबदला वस्तूच्या रूपात न देता पैशा रूपाने, नकद रूपाने द्यावा. समान कामासाठी समान वेतन आणि संपूर्ण संघटना स्वातंत्र्य या कामगाराच्या प्रमुख मागण्या होत्या. देशाच्या पर्यायाने जगाच्या विकासात कामगाराच्या योगदानाला सलाम करण्यासाठी एक मे हा दिवस जगभरात कामगार दिन म्हणून पाळला जातो. या दिवशी जगातील ऐंशी देशामध्ये सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात येते. कामगार दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. कामगार संघटना तसे उद्योजक व सरकारतर्फे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कामगाराचा गौरव देखील करण्यात येतो. आज मी एक मदर वेलंकनी एज्युकेशन संस्था चालवते. आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये फॅक्टरी फॅक्टरीला आणि सर्व गव्हर्नमेंट कार्यालयाला आणि प्रत्येक शाळेमध्ये एक मे हा झेंडा वंदनाचा दिवस मानला जातो आणि तिथे आपल्या महाराष्ट्राचा ध्वज उभारला जातो आणि फडफडवला जातो. म्हणून आपण ह्या एक मे कामगाराच्या दिवशी आणि महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपण हे सगळं साजरं करत असतो. माझ्या प्रिय महाराष्ट्रीनी, सर्व महाराष्ट्रातील बंधू भगिनींनो, मी आपल्याला जो काही संवाद साधला आणि तुम्ही खरोखर त्याच्यातून तुम्हाला काही बोध मिळाला असेल, अशीच आपल्या महाराष्ट्राबरोबर एकत्र राहा आणि आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या महाराष्ट्र देशासाठी आज एक मे मी तुम्हाला सांगू इच्छिते की गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत प्रत्येक महाराष्ट्रीयन आपल्या लोकांबरोबर लोकांच्या मुखात असलं पाहिजे, हे मी सांगून माझा संवाद पूर्ण करत आहे.